काय असतं हे प्रेम? का माणूस वेडा होतो ह्या प्रेमात? पैसा, अडका, धन, दौलत हे प्रेम नसतं. किंवा कंटिन्यू सहवास, रात्रंदिवस सोबत राहणं म्हणजे ह्याला प्रेम म्हणत नाहीत. प्रेम ह्या एक भावना आहेत. प्रेमाचा अर्थ तरी कळतो का आपल्याला? प्रेम म्हणजे काय असतं? अहो, पुढचा माणूस जर नाराज असेल, मनात त्याच्या दुःख साठलेलं असेल, तर त्याच्या डोळ्यातल्या भावनावरून ओळखणं ह्याला प्रेम म्हणतात. त्यांना शब्दात सांगायची गरज नसती. माणसाचा चेहरा बघितला तर त्याच्या चेहऱ्यामागं लपलेलं जे दुःख असतं ते कळणं म्हणजे प्रेम. जर समोरचा माणूस संकटात असेल, अडचणीत असेल, कुठल्या तरी टेन्शनमध्ये असेल, तर त्या व्यक्तीचं टेन्शन ओळखून घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, कशाला टेन्शन घेतोस किंवा कशाला टेन्शन घेतीस, ही बजावून सांगणं म्हणजे प्रेम. आजकाल प्रेमाची व्याख्या काही वेगळीच ठरवली जाते. सोबत राहणं किंवा पैसा खर्च करणं किंवा शरीर सुख, ह्याला प्रेम म्हणतात का हो? ज्याला खऱ्या प्रेमाची व्याख्या कळ ज्याला खऱ्या प्रेमाची व्याख्या कळली ना, त्यांना लग्न जरी नाही केलं ना, ज्याला खऱ्या प्रेमाची व्याख्या क ज्याला खऱ्या प्रेमाची व्याख्या कळते ना, त्या प्रेमासाठी भरपूर काही बलिदान दिलं जातं बरं का. पण आजकाल तसं होतच नाही. जोपर्यंत पैसा पाणी आहे तोपर्यंत प्रेम आहे, जोपर्यंत सोबत सहवास आहे तोपर्यंत प्रेम आहे. तो सहवास संपला की ह्यांचं प्रेम संपतं, पैसा पाणी संपला की ह्यांचं प्रेम संपतं. ह्याला प्रेम म्हणत नाहीत, हवस म्हणतात.